पिकाची कोळपणी करताना विजेचा शॉक लागून बैलाचा दुर्दैवी मृत्यू, तिघांना जोरदार झटका. तालुक्यातील खर्दे बुद्रुक येथे घडली धक्कादायक घटना. शेतात पिकाची कोळपणी करताना जोरदार विजेचा शॉक लागून बैलाचा जागीच मृत्यू झाला, तर तिघा मजुरांना विजेचा जोरदार झटका बसल्याची दुर्दैवी घटना तालुक्यातील खर्दे बुद्रुक येथे घडली आहे. शिरपूर तालुक्यातील खर्दे बुद्रुक शिवारातील शेतात शेतकरी जितेंद्र परशु गुजर यांच्यासह गुड्डू रामदास पावरा आणि दिलीप देवीदास पावरा हे चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून बैलजोडीद्वारे तीन कोळपे लावून सोयाबीन पिकाची कोळपणी करीत होते. दरम्यान दुपारी अडीच वाजच्या सुमारास ते शेतात कोळपणी करत असताना शेतातील बांधाजवळ मातीत वीज वाहक तार तुटून पडली होती. मात्र तारेवर लक्ष नसल्याने व वीज प्रवाह सुरू असल्याने तारेवर बैलाचा पाय पडला, त्यामुळे त्यास जोराचा शॉक लागला. तसेच कोळपणी करणारे जितेंद्र गुजरसह गुड्डू रामदास पावरा आणि दिलीप देवदास कोळी यांना जोरदार विजेचा झटका लागल्याने ते जमिनीवर फेकले गेले. त्यामुळे ते बालंबाल बचावले. मात्र जितेंद्र गुजर यांच्या आठ वर्षे वयाच्या लाल रंगाच्या बैलाच्या पायाला तार गुंडाळली गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. शेतीच्या हंगामात बैल दगावल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. महावितरणच्या गलथान कारभारामुळे सदर प्रसंग होळाला असून भरपाई मिळावी अशी मागणी संबंधित शेतकऱ्याने केली आहे. सदर घटनेप्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास police head constable Uday Pawar हे करीत आहे.